मंडळी, ह्या महाशिवरात्रीला काही टेस्टी आणि मस्त आणि काही वेगळं बनवलं तर, कारण साबुदाणा खिचडी आणि वडे हे नेहमीच होत असतात. तर चला ह्या महाशिवरात्रीला काहीतरी छान मस्त आणि टेस्टी बनवूया. चला रेसिपी सुरू करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Asmita's kitchen & tips. तर आज आपण इथे महाशिवरात्रीची स्पेशल अशी थाळी बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी भगर तांदूळ घेतलेले आहेत भगर, तर ते अर्धी वाटी मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहेत. आता इथे एक वाटी साबुदाणा मी भिजवलेले होते रात्री, ते टाकलेले आहेत. तुम्ही भगर आणि साबुदाणा रात्री भिजवून ठेवून वाटून जसं आपण इडलीचं बॅटर वाटतो सेम तसं तुम्ही जर केलं तरीसुद्धा खूप छान आणि मस्त होतात. आणि जर नाही वाटले साबुदाणे जरी नाही भिजवले डायरेक्ट वाटले तरीसुद्धा होतात. फक्त अर्धा एक तास त्याला वाटल्याच्या नंतर ठेवून द्यावं लागतं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे ज्या वाटीने भगर घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी दही, सेंदोन मीठ आणि एक बटाटा उकडलेला टाकलेला आहे. पाणी टाकूया. तुम्हाला मिरची वगैरे हवी तर तुम्ही वाटणात टाकू शकता. छान बारीक आता वाटून घेऊया. इथे बघू शकता छान बॅटर मी वाटून घेतलेला आहे. आता आपण ह्याचे छान डोसे करणार आहोत. त्याच्यामुळे डोशाचं बॅटर जसं पातळ असतं अगदी त्याच पद्धतीने मी बॅटर करून घेतलेलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता छानपैकी त्याला ना आपण मिक्स करून घेऊया, व्यवस्थित फेटून घेऊया जेवढं फेटता येईल तेवढं. आता हे छान मिक्स केलेलं आहे. आता ह्याला साईडला आपण झाकून ठेवून देऊया, तोपर्यंत बाकीचं सगळं करूया. आता इथे चटणी बनवते मी. इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे म्हणून तुम्हाला असं दिसतंय कदाचित. तर अर्धी वाटी मोठी खोबरं घेतलेलं आहे, थोडासा आल्याचा तुकडा, 4 हिरव्या मिरच्या आणि तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर नाही तर स्किप केली तरी चालेल. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, 1 चमचा दही आणि पाणी टाकून छानपैकी चटणी आपण वाटून घेणार आहोत. हे बघा, चटणी छानपैकी वाटून झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फोडणीसुद्धा ह्याची देऊ शकता जिऱ्याची, जर तुम्ही जिरं खात असाल तर उपासाला. आता चटणी झालेली आहे. आता आपण खीर बनवून घेऊया साबुदाण्याची. तर इथे 1 चमचा मी तूप घातलेला आहे, त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स मी फ्राय करून घेते. फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स छान लागतात. इथे मी काळे मनुके घेतलेले आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही घेऊ शकता, पांढरेसुद्धा, नाही तर नाही नसेल तरी चालेल. मनुके झालेले आहेत, आता त्याला काढून घेऊया. हे बघा, आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी मी भिजवलेले साबुदाणे जे आहे ते फ्राय करून घेते 1 मिनटं. आता 1 मिनटं साबुदाणे फ्राय करून घेतलेले आहेत. आता गरजेनुसार आपण त्याच्यात दूध घालणार आहोत. खीर तुम्हाला कशी पातळ जाड जशी पाहिजे घट्ट तशी तुम्ही करू शकता. आता छानपैकी शिजवून उकळून देऊया आपली खीर मस्त.
मस्त खिरीला काय वेळ नाही लागत, साबुदाणा शिजायला काय वेळ नाही लागत. आता पाऊण वाटी आपण साखर घालणार आहोत त्याच्यामध्ये, तीसुद्धा छान मिक्स करूया. थोडीशी वेलची पावडर, तुम्हाला हवं तर तुम्ही केसरसुद्धा घालू शकता किंवा जायफळ पावडर, मिक्स करून घेऊया. आता खीर आपली तयार झालेली आहे बघा. त्याच्यात थोडंसं ओलं खोबरं आणि फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स टाकून छान मिक्स करून एक अर्धा मिनटं फक्त आपण त्याला अजून शिजवून घेऊन काढून घेणार आहोत. तर आता ही खीर आपली तयार झालेली आहे, बघू शकता. एक फक्त अर्धा सेकंद आपला अर्धा मिनटं आपण त्याच्यामध्ये अर्धा मिनटं फक्त आपण त्याला उकळून घेणार आहोत बस. आता खीर तयार झालेली आहे. आता एकीकडे पुन्हा आपण बटाट्याची भाजी करून घेऊया पटकन. इथे एक चमचा मी पुन्हा साजूक तूप घेतलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तेलही वापरू शकता. 4 छोट्या मिरच्या मी उभ्या कट केलेल्या आहेत, तुम्ही इथे सुद्धा जिरं वापरू शकता, तुम्हाला हवं असेल तर, तुम्ही खात असाल तर उपवासाला. आणि त्याच्यामध्ये आता आपण बटाटा टाकूया. हे उकडलेले 3 बटाटे होते, ते छान मिक्स करून घेऊया. मला थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून पुन्हा एक चमचा त्याच्यात ॲड केलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालूया उपवासाचं आणि शेंगदाण्याचा कूट आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालूया. छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता. आता एक वाफ देऊया आपण भाजीला, म्हणजे आपली भाजी छान तयार होईल. वाफ देऊन झालेली आहे, बटाट्याची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे एकीकडे आता मस्त छान. आणि आता आपण करायला घेऊया आपले डोसे. एक अर्धा ते पाऊण तास झालेला आहे सगळं होतपर्यंत, तोपर्यंत आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे जसं आपण इडलीचं बॅटर भिजवतो आदल्या रात्री, तसं सुद्धा तुम्ही ह्याचा बॅटर करू शकता. छान स्पंजी होतात डोसे. आता पॅनला छान तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित डोसा टाकायचा. नेमका कॅमेरा ऑफ झाला होता म्हणून तुम्हाला दाखवताना आलं. पुन्हा मी दुसरा डोसा तुम्हाला सेम करून दाखवते. छान साईटून तेल सोडूया, म्हणजे त्याचा कडा ज्या आहेत त्या मोकळ्या होतील. हाय की नाही मस्त झटपट अशा रेसिपी. आणि महाशिवरात्राला तुम्ही ही थाळी नक्की ट्राय करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण साबुदाणा खिचडी, वडे, थालपीठं हे तर आपण नेहमीच करत असतो, पण साबुदाण्यापासून अजून काहीतरी वेगळी आणि कुरकुरीत आणि टेस्टी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर डोसा आपला झालेला आहे, एका बाजूने पलटी करूया. तुम्हाला हवं तर तुम्ही पलटी करा, नाही केलात तरी चालेल. तयार झालेला आहे. दुसरंसुद्धा सेम पॅनला तेल किंवा तूप लावून घेऊया आणि अशा पद्धतीचा किंवा साईटून आधी आणि मध्ये नंतर अशा पद्धतीचा सुद्धा तुम्ही डोसा तुमचा टाकून घेऊ शकता. एक 2 मिनिटं वाफ द्यायला झाकण ठेवून देऊया.
आणि छान साईटून तेल किंवा तूप सोडून देऊया. मस्त अतिशय टेस्टी, झटपट आणि मस्त कुरकुरीत हेल्दी ही थाळी तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे. बघा मस्त सगळे मी डोसे असेच करून घेते. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पटकन करून घ्या. हे बघा तयार झालेली आहे आपली थाली छानपैकी. तर मंडळी कशी वाटली रेसिपी आजची आणि ही महाशिवरात्रीची स्पेशल अशी थाळी तुम्हाला कशी वाटली हे नक्की नक्की सांगा. जास्तीत जास्त शेअर करा मंडळी. तर मंडळी आपली महाशिवरात्राची स्पेशल थाळी तयार झालेली आहे. इथे मस्त साबुदाण्याची खीर केली आहे, इथे चटणी खोबऱ्याची, इथे मस्त लाडू आहेत दोन आणि कुरकुरीत असा डोसा मी तुम्हाला दाखवले, अतिशय टेस्टी झालेला आहे. इथे बटाट्याची भाजी आणि सोबत आपलं कलिंगड. तर थाली कशी वाटली आणि महाशिवरात्राचं तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच नवीन आयडिया कोणाला तरी मिळेल. छान थाळी झालेली आहे आणि लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. सो धन्यवाद.